RK 24 News मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 News Marathi.
नुकताच काही दिवसापूर्वी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेले अशोक जगदाळे यांनी आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल केला आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
आताच मी मोबाईलमध्ये व्हॉट्सअपमध्ये बघितलं, त्याने आज नुकत्याच नगराध्यक्ष पदाचा आज अर्ज दाखल केलेला आहे. त्यांना आमची शुभेच्छा आहे आणि मी सुद्धा त्या पदाचा इच्छुक होतो. पक्षाकडे मागणीही केली होती. पक्षाला माहीत बी होतं की या पदाचा दावेदार मी आहे. शेवटी पक्षाने काही गोष्टी लक्षात ठेवून निर्णय घेतला. मी माझ्या खंत आमच्या श्रेष्ठीकडे व्यक्त केली. काल जे जिल्हा आपल्या निरीक्षक जितेंद्र साहेब औरंगाबाद संभाजीनगरने आले, त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष होते आणि ते अजून आपले निरीक्षक पाटील साहेब होते. त्यांच्यासमोर आमच्या सर्व समर्थकांनी जवळपास 250-300 लोकांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. पण शेवटी ते आमच्या घरच्या आतलं भांडण होतं पक्षाकडे, ते आम्ही आमचं त्या ठिकाणी खंत व्यक्त केली. पण शेवटी पक्षाने जे आदेश दिला त्या आदेशाला मानून काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि पक्षाच्या आत राहून भांडण करू पण पक्षाची गद्दारी करणार नाही, हेच मी या ठिकाणी सांगतो.
आता कुठेतरी या इलेक्शन मध्ये तुम्हाला अशी कोणती तरी मोठी जबाबदारी असं तुम्हाला वाटतं?
ते शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवेल काय करायचं.
बातम्या आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 98818 58540. सबस्क्राईब करा RK 24 News Marathi ताज्या अपडेट्ससाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 News Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.